आणि सगळ्यांनी अनुभवलं असेल की संपूर्ण देशामध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झालेलं आहे. तर तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या अनेक अनेक शुभेच्छा आणि तुमचं मी सगळ्यांचं इथे स्वागत करते आहे आणि आपण देखील ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
शूटिंग कराल का? चालेल.
या आशुतोष शेट्टी इथे दीपप्रज्वलन केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम होईल.
मी विश्वस्त कार्याध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन दीप प्रज्वलन करावं. तसेच विश्वस्तांना, कार्याध्यक्षांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करता यावे. धन्यवाद. म्हणजे आता आपण पार्लेकर कायस्थाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताच्या विशेषांकाचं विमोचन करूया. तर मी आपले विश्वस्त कार्याध्यक्ष आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी पार्लेकर कायस्थाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताच्या विशेषांकाचे विमोचन करावे.
पार्लेकर कायस्थच्या प्रजासत्ताक दिन विशेषांकाचे विमोचन झाल्याचे मी जाहीर करतो.
धन्यवाद. मी आपले संपादक श्री सुधीर देशपांडे यांना विनंती करतो की त्यांनी संपादकीय मनोगत व्यक्त करावे आणि पुढील सूत्र मी त्यांच्याकडे सोपवतो.
आज आपल्या प्रजासत्ताक 74 येतो, 75व्या वर्षात जातो. तर त्या दृष्टीने पुढील वर्षाचा आपला जो प्रजासत्ताक दिन असेल तो आपण जोराने साजरा करावा. आणि ह्या मधल्या प्रजासत्ताक 75व्या वर्षात आपण वेगवेगळे कार्यक्रम आपण आखावे असं मला वाटतं. तर काही नुसते कार्यक्रम म्हणजे करमणुकीचे नव्हे, सामाजिक कार्यक्रम, त्याच्यातील काही कार्यक्रम मला असं वाटतं की जे पार्लेकरांना सुद्धा, फक्त आपल्या जातीसाठी नाही, तर पार्लेकरांना ते उपलब्ध असावे असा एक मला वाटतं. त्या दृष्टीने कोणाला काही सुचत असेल तर त्यांनी आपल्या कार्यवाहांना काही सूचना द्याव्यात, म्हणजे त्यांना काही त्याच्याबाबत कार्यवाही करता येईल. त्याचप्रमाणे ह्या वर्षामध्ये आता आपले आणखी 2-3 अंक निघतील आणि चौथा अंक मग परत प्रजासत्ताकाचा असेल. त्या दृष्टीने काही आपल्याला विशेष लेखन करायचं असेल, आता आपल्याकडे लेख यायला लागलेत वेगवेगळ्या भागातून, अगदी बंगलोरपासून सुद्धा लेख येतात. तर त्या दृष्टीने आपल्या मंडळाच्या सभासदांनी आणखी जरी कार्यभाग घेतला की नवीन नवीन लेख लिहिले आणि संपादकांच्या नावे इकडे कार्यालयात पाठवले तर ते चांगलं होईल. म्हणजे आपले हे ते 4 अंक चांगले सुशोभित होतील. आणखी एक नवीन सांगायची गोष्ट, आता आपलं नवीन कार्यकारी मंडळ, व्यवस्थापक मंडळ हे चांगल्या रीतीने कार्य करत आहे. तर त्या दृष्टीने त्यांनी हे मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सामाजिक कार्यक्रम करण्याचे काही काही आयोजित करावं. गेली आज 26 जानेवारी, 22 जानेवारी आपल्या भारतीय प्रजासत्ताक हा मध्ये मोठा एक भव्य कार्यक्रम झाला, त्याला रामजन्मभूमी प्रतिष्ठान त्याचं उद्घाटन झालं. रामाच्या मूर्तीचं प्रतिष्ठापना झाली. अगदी अखिल भारतीय लोकांना हा खरोखर पाहिलं फुटणारा, डोळ्याचे पारणं फुटणारा कार्यक्रम होता. ह्या मला असं वाटतं अगदी पार्ल्यात सुद्धा त्या निमित्ताने बरेच कार्यक्रम झाले, रोषणाई झाली, आपल्या लोकांनी बघितली पण असेल. पण मला असं वाटतं की ह्या सोहळ्याकडे केवळ राजकीय दृष्टीने बघू नये, कारण तशी सध्या असं एक वातावरण निर्माण झालं की हे राजकीय दृष्टीने हे केलेलं आहे. पण ते तसं आहे, टू सम एक्सटेंट ते आहे, नक्की आहे, परंतु केवळ तेवढ्यासाठी नाही. त्याच्यात सत्ताधाऱ्यांनी विशेष रस घेतला, एवढं केलं. पण गेल्या 500 वर्षात रामजन्मभूमीला जो कलंक लागला होता आज तो पुसला गेला आहे, हे त्यातलं महत्त्वाची बाब आहे. जगातल्या अनेक देशांनी हे साजरे केले, हे पेपरमध्ये आलेले आहे. परवाच माझ्याकडे एक व्हिडिओ आला होता आणि व्हिडिओ म्हणजे तो विशेष म्हणजे आफ्रिकेतला युगांडा या देशातला होता, कंपाला राजधानी. त्या कंपाला युगांडामध्ये कंपालामध्ये विशेषतः आपले भारतीय महाराष्ट्रीयन मंडळी पूर्वी खूप होती. त्यावेळी ही 50 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की त्यावेळी इदी अमीन नावाचा हुकुमशाह आला आणि त्यांनी आपल्या सगळ्या भारतीयांना हकलून लावलं होतं. अक्षरशः नेसत्या कपड्यात दिसून लोकांनी विमान पकडलं होतं, वेगवेगळ्या देशात गेले होते. आता त्या देशामध्ये अक्षरशः आपल्या जशा रस्त्यांमध्ये अगदी आपल्या पार्ल्यामध्ये जशा मिरवणुका जातात त्या देशात कंपाला शहरात, राजधानीच्या शहरात मोठी मिरवणूक, मोटारी, सायकली, बायसिकल्स आणि चालत लोक असून भली मोठी जवळजवळ 1000-1500 लोकांची मिरवणूक निघालेली होती. ते पाहून मला खरोखरच बरं वाटलं. आता आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्यापैकी आता काही जण हौशी किंवा धार्मिक त्या दृष्टीने अयोध्येला जर जाणार असतील तर त्यांनी गेल्यानंतर तिथलं चित्रीकरण करावं किंवा तिथे काही आणि त्याचा प्रवास वर्णन करावा आणि ते पार्लेकर कायस्थ गाईड जरूर पाठवावं, एवढीच मला विनंती करायची आहे. जरा माझ्या एवढंसं पुरेसं आहे. आता यापुढे कोणाला बोलायचं असेल तर त्यांनी बोलावे.
पार्लेकर कायस्थ अंक 67वा. दिवसेंदिवस याच्यामध्ये फारच सुधारणा होत चाललेली आहे, कारण मी पहिल्यापासून बघितलेलं आहे इथं.
आणि याच्यात लेख पण एक से एक चांगले असतात. अर्थात आपल्या मंडळातले लोक आहेच, विद्वानच आहेत तसे लेख लिहिणे, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. पार्लेकर कायस्थ.
नमस्कार. मासिक नेहमीप्रमाणे सुरेख, फोनवर पाहिल्यानंतर फारच सुरेख आहे, मुखपृष्ठ तर फारच सुरेख आहे. मला एक सांगावंसं वाटतं, नुकतंच मी डिस्कवरी ऑफ इंडिया पंडित जवाहरलाल नेहरूचं पुस्तक वाचलं, त्याचं मराठी भाषांतर साने गुरुजींनी केलेलं आहे. त्याच्यात एक मी शब्द वाचला, सुदर्शन. आपल्या डोळ्यासमोर सुदर्शन हा शब्द जेव्हा वाचतो किंवा ऐकतो त्यावेळेस आपल्या नजरेसमोर श्रीकृष्णाचं ते चक्र सुदर्शन येतं. पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्या शब्दाचा अर्थ असा सांगितलेला आहे, सुदर्शन म्हणजे चांगल्या विचारांचं दर्शन, असं पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं. Thank you.
अजून कोणाला पार्लेकर कायस्थविषयी काही मनोगत व्यक्त करायचं आहे? श्रोत्री साहेब, अच्छा, इथे देऊ का माईक?
व्यासपीठावरील मान्यवर आणि सभासद बंधू भगिनींनो, पार्लेकर कायस्थबद्दल मला मुख्य म्हणून जास्त बोलायचं आहे. आपल्याला माहिती झालेलंच आहे की भाई प्रधान आणि पद्माकर मोरे साहेब या लोकांनी जे बीज पेरलेलं आहे ते रोप आता खूपच मोठं होत आहे, वाढतं आहे आणि दिवसेंदिवस ते अधिक आकर्षक करण्याचा आमचा संपादक मंडळाचा प्रयत्न असतो आहे. ह्या अंकाचं मुखपृष्ठ पराग प्रधानांनी फार सुंदर बनवलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. मित्र हो आणि मित्र म्हटल्यापेक्षा काय आलं, स्नेहीजन म्हणतो, स्नेहीजन म्हणतो. आपल्या मंडळाच्या बरोबर पार्लेकर कायस्थ या त्रैमासिकाचं नाव जोडलं गेलेलं आहे आणि अनेकांना, निम्म्या मंडळातल्या लोकांना ते माहिती झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपला लेख यावा असं त्यांची इच्छा पण असते असं मला आढळून आलं आणि त्याच्यावर माझे संपर्क चालू असतो.
मला एकच गोष्ट सांगायची वाटते की हा अंक जसा मोठमोठा होतो आहे तसं त्याचं वाचक वर्ग वाढला पाहिजे. गेल्या 3-4 वर्षापासून सभासदांना घरपोच अंक मिळण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पुढचे 4 अंक ची वर्गणी आम्ही गोळा करत आहोत. तर त्या अंकांसाठी महाराष्ट्रभर 400 रुपये वर्गणी आहे, महाराष्ट्राबाहेर 500 रुपये आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी ते वर्गणी मूल्य भरून, देणगी मूल्य आहे, वार्षिक देणगी मूल्य, तर ते भरून अंक आपल्या घरपोच मिळवा आणि अंकाचं जे काय वाचक वर्ग वाढवावा अशी विनंती आहे. आपल्याला माहिती आहे की जसजशी पानं वाढतात आणि वाचक वर्ग वाढतो, म्हणजे अंक वाढतात, अंकाची संख्या वाढते, त्याप्रमाणे प्रोडक्शन कॉस्ट, उत्पादन खर्च वाढतो. तो खर्च आपल्या वर्गणीतून काहीसा जमा होतो, बाकीचा होत नाही. तर आपल्याला आता ह्यापुढे माझी सूचना आहे की व्यवस्थापनाने विचार करावा की ज्याप्रमाणे आपण दिवाळी अंकाला जाहिराती घेतो त्याप्रमाणे बाकीच्या अंकांना पण जाहिराती घ्याव्या आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त जाहिराती मिळवण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे थोडंसं अंकसुद्धा आपला ते म्हणजे काय की म्हणजे व्यवस्थित होईल आणि खर्च मंडळावरती जबाबदारी जास्त पडणार नाही. तर त्यासाठी त्या जाहिराती मिळवण्यासाठी आपल्याला आपला वाचक वर्ग दाखवायला लागतो. तर म्हणूनच सगळ्यांनी सबस्क्रिप्शन भरावे. माझी सूचना आहे की व्यवस्थापन मंडळाच्या सर्व सभासदांनी वर्गणी भरावी आणि आपण वाचक व्हावा अशी माझी विनंती आहे. कृपया माझ्या विनंतीला मान द्यावा. धन्यवाद.
श्रोत्री साहेब, छान सजेशन, आवडली.
धन्यवाद श्रोत्री साहेब. अजून कोणाला पार्लेकर कायस्थबद्दल काही मनोगत व्यक्त करायचं आहे?
एक मिनिट.
हा.
श्रोत्री साहेबांचे आभार मानायचे.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठावरील उपस्थित सगळे प्रजासत्ताक दिनानिमित्त जमलेले सगळे सभासद यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या तिळगुळ घ्या आणि गोड बोला. खरं बोला असं सांगायला नको, कारण बोलणारे सगळे गोडच बोलत असतात, पण बोला हे सांगायला हवं, कारण काय आपला संवाद हल्ली खूप कमी होत चाललाय आणि ते कमी संवादाचे जे काही परिणाम होतात ते आपल्याला खरोखर लक्षात येत राहतात. तर आपल्या आजच्या अंकाचं जे विमोचन झालेलं आहे, आपले विश्वस्त कार्याध्यक्ष उल्हास प्रधान यांच्या हस्ते. तर हा अंक आज त्याचं 18 वर्ष झाली आणि भाईंनी आणि आपल्या मोहिते साहेबांनी हे जे बीज पेरलं, बीज हे त्यांनी अतिशय योग्य ठिकाणी पेरलं होतं, कारण खडकाळ ठिकाणी बीज पेरलं तर त्याचे कधीही उगवत नाही. पण ओल्या मातीच्या कुशीत जेव्हा बीज अंकुरतं तेव्हा त्याचा वटवृक्ष होतो आणि तोच वटवृक्ष आज आपल्याला पार्लेकर कायस्थाचा दिसतो आहे. अर्थात त्याला खत पाणी घालणारे, त्यासाठी मेहनत घेणारे या 18 वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक आले, परंतु मला आज इथे अतिशय एक महत्त्वाची गोष्ट आणि ज्यांचे आभार मानावे असं खरं म्हटलं तर आभार मानून परक करायचं नाही, पण आपले सुधाकर श्रोत्री साहेब हे आमचे बंधू एक अतिशय प्रेरणादायी आहेत. कारण आता ह्या संपादक मंडळातल्या अनेकांच्या ज्या काही प्रॉब्लेम्स येतात, पण ते प्रॉब्लेम बाजूला ठेवून ते एकटे ज्या वेळेला हे कार्य करत असतात ना, खरोखर त्यांच्या या कार्याला आम्ही सगळे खरोखर नतमस्तक होतो. आणि म्हणूनच आणि आमच्या संपूर्ण संपादक मंडळाचं प्रेरणास्थान म्हणजे आमचे हे सुधाकर बंधू आहेत. त्यांनी असंच आम्हाला पुढे मार्गदर्शन करावं आणि हा अंक आम्ही असाच पुढे न्यायचा नक्कीच प्रयत्न करू असं बोलून मी आपले दोन शब्द इथेच थांबवते.
धन्यवाद चंद्राताई. मला वाटतं पार्लेकर कायस्थाचं विमोचन झालं आहे, तर मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. म्हणजे अनुराधाताईंची काही विशेष ओळख मला वाटतं करून देण्याची काही गरज नाही आहे, कारण त्यांचं व्यक्तिमत्व एवढं प्रगल्भ आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. आमच्यासाठी एक ओळख म्हणून त्या आमच्या बाई होत्या आणि विनायक आमचा बॅचमेट होता, त्यामुळे ती एक वेगळी ओळख. अदरवाईज आपण पार्ल्यातले सगळे आहोत, आपण त्यांना ओळखतोच. त्यांनी बरेच पुस्तकाचं लिखाण त्यांनी केलं आहे, अजूनही काही पुस्तकं येतात, आणखीन बरेच लिखाण त्यांचं चालू असतं आणि प्रगल्भ व्यक्तिमत्व आहे. मी त्यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर स्थान ग्रहण करावं आणि पुढील कार्यक्रम सादर करावा.
मंदिर निर्माण ते राष्ट्र निर्माण जेव्हा सुचवला गेला, 2-3 पर्याय सांगितले होते, ते मला खूप बरं वाटलं, कारण मी जी काही गोळा केलेली माहिती आहे ती एकत्रितपणे मांडण्याचा प्रयत्न तुम्हाला करते. गेली 5-6 वर्ष या गेली एक वेगळ्याच प्रोजेक्टमध्ये मी गुंतले होते, म्हणजे अजून तो सुरूच आहे आणि किती वर्ष लागतील मला माहिती नाही.
आणि हा जो विषय आहे याच्यामध्ये मी काही गोष्टी समअप करण्याचा प्रयत्न करणार आहे. हाच विषय मी काल दुसऱ्या एक दोघांजवळ बोलला तेव्हा असं माझ्या मनात आलं की नाही, याच्यावर एक आपण व्हिडिओच करावा आणि तो व्हिडिओ तुमच्या बाकीच्या सगळ्या मेंबर्सना तुम्हाला नंतर अर्थातच पाठवता येईल. सगळ्यांना मी चॅनल सबस्क्राईब करा एवढ्यासाठीच विनंती करणार आहे, कारण दर शनिवारी इनव्हेरिएबली क्वचित कधीतरी हल्ली मी वृक्षांची माहिती एवढ्यासाठी सांगते, कारण तो पण एक महत्वाचा भाग आहे आणि आपल्याला माहितीच नसतं, आपण सरळ सांगून टाकतो ते झाडाच्या फांद्या काप, मला रस्त्यावर असं दिसत नाही, त्रास होतो, पण त्याची मेडिकल व्हॅल्यू काय आहे, त्याचं एकूण इम्पॉर्टन्स काय आहे, किंवा अशोक ट्री, अशोक ट्री म्हणजे अशोक ट्री, त्याच्या पलीकडे माहिती नसतं, अशोक, शोक दूर करणारं झाड, किंवा अर्जुन ट्री मध्ये नेमकं काय, का नाव दिलं, अशी बरीच माहिती सांगायचा प्रयत्न करते, कारण त्याची पण आज गरज आहे. आज जो विषय दिला आहे तो मांडत असताना कदाचित माझी घाई होईल, पण वेळ थोडा आहे आणि आवाका खूप मोठा मला त्याच्यामध्ये करायचा आहे. शेवटची आपण 10-15 मिनिटं क्वेश्चन आन्सर्स अशी ठेवूया. म्हणजे मी सांगताना मी तुम्हाला म्हटलं तसं की याच्यातल्या कित्येक गोष्टी मी जेव्हा संशोधन करायला सुरुवात केली मलाही खूप नवीन होत्या. त्याच्यानंतर 2 व्हॉल्यूम्स माझे प्रकाशित झाले आणि आणखीन 4 व्हॉल्यूम्स प्रकाशित होत आहेत आणि त्याच्यातल्या तिन्हीवर काम माझं सुरू आहे. त्यामुळे अजून मलाही खूप अभ्यास करायचा आहे, आणखीन बरेच मुद्दे मिळतील, पण हा विषय मला खूप आवडला कारण एका वेगळ्या स्वरूपात हा विषय मांडायचा प्रयत्न मी करते. मंदिर निर्माण झालं, मगाशीच कोणतरी उल्लेख केला की मंदिराचा उत्साह, आजचा उत्साह, पण दरवेळेला आपण असं होतं की उत्साह मूर्ती, भारतीय लोक असेल उत्सवप्रिय आहे, आपण उत्सव करतो आणि विसरून जातो, तसं मात्र होता कामा नये. आत्ता जो एक स्फूर्तीची लाट उसळलेली आहे, या भारतीय म्हणून अभिमान वाटावा. मी आता मुळापासून सुरुवात करते. पहिला जो आक्रमण झालं इसवी सन पूर्व 325, तेव्हा आर्य चाणक्य, तुम्हाला सगळ्यांना नाव माहिती आहे, आर्य चाणक्य आणि चंद्रगुप्त, बरोबर, या जोडीने त्यावेळेला ते आक्रमण थोपवलं. त्याच्याच बरोबर अंबीची जी बहीण, अंबी राजा सगळ्यांना माहित आहे, पण अंबीची एक बहीण चक्क ह्या चाणक्यांच्या गुरुकुलामध्ये येऊन राहिलेली होती आणि तिने या लढाईमध्ये खूप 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 भाग घेतला. दुसरी जी अंबीची बहीण होती जिचं नाव होतं अनुसूया, राणी अनुसूया, तिने चक्क सगळे रिवाज तोडले आणि ती पौरसाची पत्नी बनली. हेतू एकच की दोन घराण्यातलं जे वैर आहे ते संपावं आणि त्याच्यामुळे ग्रीकांचा जो फायदा होणार आहे तो टळावा. मला असं वाटतं याच्याही पेक्षा सगळ्यांना हा कितपत भाग माहिती आहे मला माहिती नाही, पण त्याला अमरत्व प्राप्त व्हावं म्हणून अलेक्झांडर इथे आलेला होता आणि मग त्यांनी अमरत्व प्राप्त व्हावं हा वर का मागितला नाही, ती गोष्ट माझ्या युट्यूबवर खूप पूर्वी टाकलेली आहे, आत्ता मला सांगण्यात वेळ नाही घालवायचा आहे. पण दुसरं त्याचं असं होतं की दुसरं तो कशासाठी आला होता तर विस्तार करण्यासाठी आलेला होता, मात्र तो आला नाही ना, पुढे आला नाही. त्याचं कारण काय, फक्त पौरसाची लढाई नाही, बिलकुलच नाही, तर जिथे जिथे त्या मार्गावर तो येत होता तिथले लहान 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 राजे, संस्थानं, ज्या काही गड्या होत्या त्या प्रत्येक ठिकाणी त्याला अडवलं गेलं. आणि सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट म्हणजेच तो जखमी झाला आणि त्या जखमी चिघळल्या आणि तो गेला. परत ग्रीकमध्ये गेल्यानंतर 3 ते 3.5 वर्षात त्याला कारण होतं एक छोटीशी गढी आणि त्यावरचे काही आपले अतिशय छोट्या संख्येने असलेले लढवय्ये. ती गढी त्याला कधीच चढता आली नाही आणि त्याचे म्हणजे त्याचे सैनिक होते. छोटीशी टेकडी आहे पण लोकांना चढता येत नव्हतं, विशिष्ट विविध कारणं होती. ती सगळी लढाई नाही सांगत. शेवटी अलेक्झांडर वर केला, ही लोक दबा धरून बसली होती. तो आल्या आल्या त्यांनी बाणांचा वर्षाव केला. त्याच्यात एक बाण त्याला वरवी लागला, तो विषारी बाण होता. ती जखम त्याची कधीच भरून झाली आली नाही आणि मग ग्रीकला गेल्याबरोबर त्याला मरण. म्हणजे पौरसाचं नाव येतं पण पौरसाच्या बरोबरीने इतक्या मोठ्या प्रमाणात त्यावेळेला लोक एक झाली आणि म्हणून ग्रीकांचं आक्रमण टळलं. म्हणजे दाहीर खूप सामर्थ्यवान राजा होता. त्यांनी आतापर्यंत ह्याच्यापूर्वी समुद्र मार्गे आणखीन रस्त्याच्या मार्गे आलेली अनेक आक्रमणं परतवली होती. त्याच्यावरून शहाणपण मात्र आपले राजे शिकले आणि नंतरच्या काळामध्ये 300 वर्ष परत मोठ्या प्रमाणात आक्रमण झालं नाही. पुलकेशी हा महाराष्ट्राचा सम्राट होता. आपण शिवाजी महाराजांना म्हणतो तुम्ही होतात म्हणून हिंदू धर्म वाचला, पण त्याच्यापूर्वी 700 वर्ष हा पुलकेशी होऊन गेला. त्याच्याबरोबर ललितादित्य काश्मीरचा होता, दंतीदुर्ग होता, नागाभट्ट 1, नागाभट्ट 2 आणि तक्षक राजा भोज, विक्रमादित्य हे सगळे राजे ढालीसारखे उभे राहिले. कित्येक लढाया त्यांनी एकत्रपणे लढल्या आणि 300 वर्ष. म्हणजे नागाभट्ट आणि तक्षकची गोष्ट तर पूर्णपणे वेगळी आहे, खूप इन्स्पायरिंग आहे, पण तुमच्यावर आक्रमण करणारे वेगळे आहेत हे त्यांनी ओळखलं आणि 300 वर्ष आपण ठेवलं. त्याच्यानंतर आपण एकदम वळूया 1857, सगळ्यांना माहित आहे पहिलं स्वातंत्र्य युद्ध किंवा ब्रिटिशांनी त्याला बंड म्हणून हिणवलं. बंड का म्हटले जाते तर कित्येक वेळेला आपले ग्वाल्हेरचे राजे सुद्धा नव्हते ना सामील झाले, सगळे नव्हते सामील झाले. आपल्याला 1857 म्हणले की 2-3 नावच आठवतात. लेडी वॉरियर्स 143 मला महिला मिळाल्या की ज्यांनी अक्षरशः स्त्रियांची फौज त्यांच्याकडे होती, त्या स्वतः निष्णात होत्या आणि त्यांनी कुतुबुद्दीन ऐबक, मोहम्मद घोरी, औरंगजेब, अकबर असंख्याना असंख्याना पराभूत केलेला आहे. 143 स्त्रिया, एक नव्हे दोन नव्हे. जगातली पहिली स्त्री यशोवती ही काश्मीरची राणी होती आणि त्याच वेळेला दक्षिणेला आली राणी मदुराई तिची राजधानी होती आणि त्या भागावर ती राज्य करत होती. व्यवस्थित तिचा राज्याभिषेक होऊन वडिलांनी तिला राणी म्हणून नियुक्ती केलेली होती. तेव्हा अशा 143 स्त्रिया मला सापडल्या. 1857 मध्ये 2 नावांच्या पलीकडे असंख्य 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 स्त्रियांनी सुद्धा भाग घेतला. तेव्हा असं जर समजा व्हायला नको असेल तर आज आपल्याला सगळ्यांनी जागं व्हायची गरज आहे.